नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नांदेडे मॅडम सहज शिकूया या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, महा TET, Navodaya, शिष्यवृत्ती, मंथन, BTS व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा मराठी व्याकरणाचा एकाच शब्दाचे भिन्न अर्थ हा घटक पाहणार आहोत. हा घटक समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग समजून घेऊयात एकाच शब्दाचे भिन्न अर्थ हा घटक. एकाच शब्दाचे भिन्न अर्थ म्हणजे काय आता आपण समजून घेणार आहोत. एकाच शब्दाचे दोन, तीन वा अधिक अर्थ असणारे अनेक शब्द मराठी भाषेत आहेत. उदाहरणार्थ माळ, वाट, तीर, नाव इत्यादी. आता ह्याचे अनेक अर्थ कसे होतात ते पाहूया. माळ, माळ म्हणजे काय? आपण जे गळ्यामध्ये माळ घालतो त्याला आपण माळ म्हणतात आणि डोंगर आहे त्यालासुद्धा एक माळ असं म्हणतात. वाट, वाट म्हणजे काय? जे रस्ता असते त्याला वाट म्हणतात. आणि आपण कुणाची तरी वाट पाहिलोत म्हणजे कोणीतरी येणार आहे त्यांची वाट पाहणे म्हणजे ते पण वाट. तीर, तीर म्हणजे काय? एखादा तलाव आहे, नदी आहे, त्याचं जे काठ असते त्याला तीर म्हणतात. आणि धनुष्याला जे धनुष्य बाण असते ते बाण असते ते बाणाला सुद्धा तीर असे म्हणतात. नाव, नाव म्हणजे काय? आपण एखाद्या मुलाचं मुलीचं नाव आणि पाण्यामध्ये जे बोट असते त्यालासुद्धा एक नाव असे म्हणतात. शब्दांचा वाक्याच्या संदर्भात अर्थ काढावा लागतो. म्हणजे असे काही शब्द असतात ना, ते मग वाक्यामध्ये कशा प्रकारे येतात त्याच्यानुसार त्या शब्दाचा अर्थ समजून घ्यावा लागतो, काढावा लागतो आणि त्याच्यानुसार आपल्याला बोलावे लागते. समजलं? त्याच्यानंतर आता उदाहरणात बघू. घंटेचा नाद ऐकताच मुले वर्गात पळाली. घंटेचा नाद, आता हे नाद हे जे आपण काय केलेलं आहे, अधोरेखित शब्द केलेला आहे तो नाद, या नाद या शब्दाचा आपण अर्थ पाहणार आहोत. आता या वाक्यामध्ये बघा, घंटेचा नाद ऐकताच मुले वर्गात पळाली म्हणजे इथं काय आलं? नाद म्हणजे आवाज. घंटी वाजली, त्याचा आवाज ऐकू आला की मुले काय केली? वर्गात पळाली. आता दुसरं बघा, सुमितला चित्रकलेचा नाद आहे. आता बघा, सुमितला चित्रकलेचा नाद आहे म्हणजे ह्याच्यात काय झालं? नाद म्हणजे छंद, म्हणजे त्यांना काय करताय, चित्र जास्त काढते, म्हणजे चित्रकलेचा त्याला छंद आहे, म्हणून त्याचा इथं काय आलं, ह्या नाद या शब्दाचा अर्थ छंद असा आला. नेक्स्ट, आता आपण काय पाहणार आहोत? असे शब्द पाहणार आहोत, त्या शब्दाचे एक किंवा अनेक अर्थ निघतात.
आता बघा, अभंग. अभंग म्हणजे काय? न फुटलेला, म्हणजे ज्याला जे फुटला नाही त्याला अभंग असे म्हणतात. आणि काव्यरचनेचा एक भाग म्हणजे भजनात, कीर्तनामध्ये जे अभंग म्हणला जातो, म्हणजे ते काव्यरचनेचा एक भाग आहे, कविताचा काव्यरचनेचा एक भाग आहे, त्याला पण अभंग म्हणतात. अर्थ. अर्थ म्हणजे काय बघा, पैसा. अर्थ म्हणजे काय? पैसा. आणि अर्थ म्हणजे काय? एखाद्या शब्दाचा अर्थ. आता बघा, ह्या अभंग मी या शब्दाचा अर्थ सांगितला, म्हणजे ह्या अर्थ म्हणजे शब्दाचा अर्थ, ह्याला पण अर्थ असे म्हणतात. ऋण. ऋण. ऋण म्हणजे काय? कर्ज. एखाद्याकडून आपण पैसे घेतले किंवा कर्ज घेतले त्याला ऋण असे म्हणतात. त्याच्यानंतर एखाद उपकार म्हणजे एखाद्याचं आपल्याला काहीतरी एखाद्यानं आपल्यासाठी काहीतरी केलं, त्याचं जे उपकार असतात त्यालासुद्धा ऋण असे म्हणतात. आणि ऋण म्हणजे काय? वजाबाकीचं चिन्ह, जे असं वजाबाकीचं चिन्ह असतं त्यालासुद्धा ऋण असे म्हणतात. ओढा. आता बघा, हे ऋण वेगळं, ऋण आणि वजाबाकी चिन्हाला ऋण असं म्हणतात, ऋण. पण त्याचं लिहिताना असंच लिहितात, फक्त उच्चार करताना त्याचा उच्चार मात्र वेगळा होतो. ओढा. ओढा म्हणजे काय? मनाचा कल. आणि म्हणजे एखाद्याचं काय, एखादी व्यक्ती आहे, त्याला एखाद्या दुसऱ्या एका व्यक्तीबद्दल थोडं जास्त जवळीकता वाटत असेल तर म्हणतात की त्या व्यक्तीला त्या व्यक्तीबद्दल काय आहे, ओढा आहे असं. आणि ओढा म्हणजे अजून दुसरं काय? पाण्याचा लहान ओघ. एखादं म्हणजे शेतातून किंवा माळावरून एखादं पाणी चाललं आहे तर त्यालासुद्धा काय म्हणतात? ओढा असे म्हणतात. कर. कर म्हणजे काय? हात. बघा, आपण काय करायलो, एकाच शब्दाचे वेगवेगळे अर्थ पाहिलोत. कर म्हणजे काय? करचा समानार्थी शब्द हात आहे, तो एक अर्थ झाला. आणि त्याच्यानंतर सरकारी सारा म्हणजे टॅक्स, टॅक्स जे असते त्याला आपण कर असे म्हणतात. पुढे पाहूयात कोर. कोर म्हणजे काय? चंद्राची जी कोर असते, आपल्याला आकाशामध्ये जी चंद्राची कोर दिसते त्याला आपण कोर म्हणतात. आणि करण्याची क्रिया, एखादी काम करण्याची क्रिया आहे त्याला सुद्धा कोर असे म्हणतात. आता जीवन. जीवन म्हणजे काय? पाणी. जीवन. जीवन म्हणजे काय? पाणी. पाण्याचा समानार्थी शब्द आहे जीवन. आणि जीवन म्हणजे काय? आयुष्य. जे आपलं आयुष्य आहे त्याला पण जीवन असे म्हणतात. आता झाड. झाडाचा समानार्थी शब्द वृक्ष, म्हणजेच त्याला वृक्ष असे म्हणतात. आणि जी झाडून घेण्याची क्रिया, आता आईनं आपल्याला काम सांगितलं घर झाड, तर ते झाडून घेण्याची क्रिया म्हणजे सुद्धा झाड. आता तीर. तीर म्हणजे काय? बाण. जे धनुष्याला जे बाण असते त्याला तीर असे म्हणतात. हे जे असा धनुष्य असते आणि त्याला जे असा बाण, हे जे बाण असते, हे बाण, याला काय म्हणतात? तीर असे म्हणतात.
आणि नदीचा काठ, नदीचा काठ म्हणजे काय? नदीचा जे असा नदी असते त्याचा हे जे काठ असते, हे काठ ह्याला काय म्हणतात? तीर असे म्हणतात. चिरंजीव, चिरंजीव म्हणजे मुलगा. आता मुलाला काय म्हणतात? चिरंजीव म्हणतात. आता कोणी काय म्हणलं, हे बघा आमचा चिरंजीव म्हणजे हे आमचा मुलगा, मुलगा न म्हणता चिरंजीव म्हणतात. आणि चिरंजीव म्हणजे काय? कायम टिकणारा, म्हणजे ते कधीच नाश न होणारा, ह्याला सुद्धा चिरंजीव असे म्हणतात. दिव्याची वात, आता वात म्हणजे बघा दिव्याची वात, आता जी जी दिवा असते त्याची जी ही वात असते त्याला आपण काय म्हणतात? वात म्हणतात. आणि वारा, जे आपण जे वारा रोज अनुभवतो त्याला पण वात म्हणतात, त्याचा समानार्थी शब्द. आणि दुसरं म्हणजे काय? शरीराचे विकार. वात म्हणजे काय? शरीराचे विकार. असे खूप शब्द आहेत, ते तुम्हाला वहीत लिहून काढायचे आहेत आणि ते पाठांतर करायचे आहेत. आता त्याच्यावर आपल्याला काय कसे प्रश्न येतात, परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात ते आपण आता पाहणार आहोत. आता प्रश्न पहिला, प्रत्येक वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाच्या शब्दाच्या पर्यायाला पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रत्येक वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाच्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न अगोदर नीट वाचायचा, प्रश्नात नेमकं काय म्हणलंय ते, त्याच्यानंतर आपण पुढे जायचं. आता बाळूचे ध्यान, आता प्रश्न त्याच्यामधला पहिला एक, बाळूचे ध्यान पाहून सर्वजण हसत होते. आता बाळू नावाचा मुलगा आहे, त्याचं ध्यान पाहून सर्वजण हसत होते. आता ह्याचं काय करायचं आपल्याला? आता हे आधी नीट वाक्य वाचायचं आणि त्या वाक्यात ह्या शब्दाचा अर्थ काय होतो हे समजून घेऊनच आपण जे पर्याय आहे त्याला आपल्याला गोल करायचा आहे. आता बघा चिंतन, बाळ, आता हे आपण ह्याच्या जागी ठेवून बघूया बरोबर काय ते. बाळूचे चिंतन पाहून सर्वजण हसत होते का? नाही. घोळसट व्यक्ती म्हणजे काय? ध्यान म्हणजे काय बघा, हे इथं इथे घोळसट व्यक्ती म्हणजे त्याचं कसं तरी वेगळे म्हणजे वेगळाच कपडे किंवा वेगळे कसे तरी कपडे घातले किंवा त्यानं त्याचे वेगळे म्हणजे केस विंचरला नाही, असा गबाळा वेगळा मनुष्य माणूस बाळू म्हणजे, तर त्याला म्हणतात ध्यान. तर त्याचं उत्तर आहे हे पर्याय नंबर 2. आता ध्यान म्हणजे तपस्या पण होते. एखादा माणूस असं तपस्या करत बसला तर ते काय म्हणतात? ध्यान लावून बसला. आता समाधी, एखादा असं समाधीमध्ये मौनमध्ये आपण ज्याला बसतो ती समाधी म्हणतात, त्याला पण ध्यान लावून बसणे असे म्हणतात. समजलं? आता तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी समजून सांगायले, समजून घ्या. आता दुसरा प्रश्न बघा, गिराईकाची प्रेमळ वाणी वाणी ऐकून वाणी आनंदित झाला. आता ह्याच्यामधला जे हे अधोरेखित केलेला वाणी हा शब्द आहे ना, त्याचं आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामधलं कोणतं उत्तर आहे, पर्याय कोणता बरोबर आहे ते करायचं. गिरायकाची प्रेमळ वाणी ऐकून वाणी आनंदित झाला. आता ह्याच्यामध्ये दोन वाणी आहेत, हे एक वाणी आहे, हे एक वाणी आहे. प्रेमळ वाणी म्हणजे काय, त्याची प्रेमळ वाणी म्हणजे त्याचे उद्गार, म्हणजे जे बोलायला त्यानं काय करायला बोलायला आहे, म्हणजे एक किडा नाही, उद्गार म्हणजे गिरायकाची प्रेमळ उद्गार ऐकून एखादा गिरायक आहे तो खूप छान वाण्याला म्हणजे दुकानदार, हे वाणी म्हणजे काय आहे दुकानदार, आणि हे वाणी म्हणजे काय आहे त्याचे बोलणे, चांगलं बोलणे, ह्याला काय म्हणतात वाणी. वाणी ह्या दोन वाण्या वाण्याचा अर्थ वेगवेगळा आहे आणि हे आपल्याला वाक्य वाचूनच समजते आणि त्याच्यासाठी वाक्य नीट वाचायचे आणि प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित द्यायचे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, हार घालून घ्यावा पण हार पत्करू नये. आता हे अधोरेखित केलेला जो हार आहे त्याचा आपल्याला काय करायचं आहे, उत्तर शोधायचं आहे. हार घालून घ्यावा म्हणजे गळ्यामधला हार घालून घ्यावा पण हार पत्करू नये, म्हणजे हार म्हणजे काय पराभव, हे हार म्हणजे पराभव, पराभव म्हणजे माघार घेणे, आणि हा हार म्हणजे काय माळ, फुलांचा हार, फुलांचा हार बघा, फुलांचा हार आलं का लक्षात? ह्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. समजलं? त्याच्यानंतरचा प्रश्न, आता हे अजून वेगळ्या पद्धतीनं पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात, ते वेगळा प्रकार आता पाहणार आहोत आपण. पुढील प्रत्येक वाक्यातील दुसऱ्या अधोरेखित केलेल्या शब्दाचा अर्थ दिलेल्या पर्यायातून निवडून त्या पर्याय क्रमांकाचे चे इथं आहे चे वर्तुळ रंगवा. आता बघा त्याच्यामधला प्रश्न पहिला, चंद्राची कोर छान दिसते म्हणून ती कपाळावर कोरतात. आता हे चंद्राची कोर म्हणजे अशी असते, आपण आकाशामध्ये बघतो ती रात्री दिसते, ती छान दिसते अशी, एखाद्या मुलीनं एखाद्या स्त्रीनं जर ती चंद्रकोर लावली तर छान दिसते म्हणून ती कपाळावर कोरतात. म्हणजे आता आजकाल मुलं पण कपाळावर असा गंध लावून घ्यायला चंद्रकोरीसारखा असा, ती छान दिसते म्हणून कोरतात म्हणजे काय करतात, ते चित्र काढतात. त्याचा पर्याय नंबर 1 उत्तर आहे, लिहितात नाही, वाचतात नाही, पाहतात नाही, म्हणजे चित्र काढतात. हे असं हे कोरणं म्हणजे काय करणं, चित्र काढणं. समजलं? त्याच्यानंतर प्रश्न उत्तरे पाठ करून त्याची पाठ दुखायला लागली. आता एक मुलगा आहे किंवा एक मुलगी आहे, ते त्यांना प्रश्न उत्तर पाठ करायला आहे, म्हणजे ते काय करायला आहे, मनात साठवायला आहे, म्हणजे लर्न करायला आहे. तर ते त्याची ते करून करून अभ्यास करून करून त्याची काय केली, पाठ दुखायला लागली. म्हणजे जे आपल्या शरीराचा पाठीमागचा जे भाग असते त्याला पाठ म्हणतात. मग आता ह्याला काय म्हणायचं, हां बघा पर्याय नंबर 1 अभ्यास नाही, पाठांतर नाही, वाचन नाही, म्हणजे ही पाठ म्हणजे काय आहे, शरीराचा एक अवयव आहे. समजलं? तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे घंटीचं जे चित्र असते तुम्हाला व्हिडिओ पाहताना तुम्हाला दिसलं असेल त्या घंटीच्या चित्राला तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला काय होईल, नवीन व्हिडिओ मी अपलोड केले की त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि तुम्हाला आपोआप नवीन व्हिडिओ अपलोड केलेला दिसेल.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.